हिंदी भाषा सक्तीविरोधात मनसे रस्त्यावर उतरणार आहे आणि आजपासून पालकांच्या सह्यांची मोहीम सुरू करण्यात येणार आहे. मनसेचे नेते sandeepdeshpande यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. तर आमच्या शांततेचा चुकीचा अर्थ काढू नये, sandeepdeshpande यांनी राज्य सरकारला हा इशारा दिलेला आहे. हिंदी सक्तीविरोधात मनसे आजपासून आता थेट रस्त्यावर उतरणार आहे आणि मनसेकडून पालकांच्या सह्यांची मोहीम आता सुरू करण्यात येते आहे. तर एक सही हिंदी सक्ती विरोधाची या मोहिमेअंतर्गत प्रत्येक शाळेबाहेर पालकांची अशा प्रकारे सही घेण्यात येते. यावेळी मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांनी लिहिलेलं पत्रक नागरिकांना दिलं जात आहे आणि मनसेच्या शांततेचा चुकीचा अर्थ राज्य सरकारनं काढू नये असंही sandeepdeshpande यांनी म्हटलंय.
आम्ही आता जी हिंदी सक्ती विरोधातली लढाई आहे ती आम्ही अत्यंत शांततेने करत होतो. आमच्या शांततेचा गैरअर्थ सरकारने घेऊ नये. येणाऱ्या सोमवारपासनं हिंदी सक्ती विरोधाची लढाई ही रस्त्यावर उतरून महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्र सैनिक आम्ही सर्वजण मिळून लढू, ह्याची नोंद सरकारने घ्यावी आणि त्याचे जे परिणाम होतील त्याला जबाबदार सरकार असेल.
मनसे स्टाईल ते असणार आहे की तुम्ही काही अ, काही उपक्रम राबवताय सुरुवातीला आणि त्यानंतर पुढं कसं?
आम्ही उद्यापासून पालकांच्या सह्यांची मोहीम चालू करतोय आणि त्याच्यानंतर पुढचं कसं आंदोलन आहे ते आपल्याला दिसेलच.
तर हिंदी सक्ती विरोधात आता मनसे रस्त्यावर उतरणार आहे. तर सरकारची सुद्धा आज महत्त्वाची बैठक आहे आणि याच बाबतीत आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्याबरोबर जोडले गेलेत. ओम, दोन्ही बाजून आता ही खरं तर महत्त्वाची बाब म्हणावी लागेल. एकतर मनसे रस्त्यावर उतरून आता मोहीम सुरू करून थेट पालकांचा सहभाग या मोहिमेमध्ये करून घेत आहे, त्यामुळे ही रस्त्यावरची लढाई सरकारपर्यंत निश्चितच पोहोचेल आणि इकडे सरकारची सुद्धा बैठक आज असणार आहे. कशा पद्धतीने आज ही सगळी घडामोड पुढे जाणार आहे आणि कसं आपण यावर लक्ष ठेवणार आहोत?
अनुपमा, खरं तर राज्य सरकारनं एप्रिल महिन्यामध्ये हा निर्णय घेतला होता आणि त्यावेळेला हिंदी भाषेच्या सक्तीवरून राज्य सरकारला मोठ्या टीकेला, मोठ्या रोषाला सामोरं जावं लागलं. त्यानंतर निर्णय मागे घेण्यात आला, परंतु पुन्हा एकदा शाळा सुरू झाल्याच्या दोन दिवसानंतर राज्य सरकारनं हिंदी भाषेला तिसरी भाषा म्हणून ऐच्छिक स्वरूपात घेण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर पुन्हा एकदा वाद निर्माण झाला. या निर्णयावर चौफेर टीका आता पुन्हा एकदा होऊ लागली आहे. या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारकडनं आज रात्री नऊ वाजता मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या निवासस्थानी, वर्षा निवासस्थानी रात्री नऊ वाजता एक महत्त्वाची बैठक बोलवण्यात आली. यामध्ये मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री आणि शासनाचे काही महत्त्वाचे अधिकारी जे या सगळ्या संदर्भात संबंधित विभागामध्ये काम करतात या सगळ्यांना या बैठकीसाठी बोलवण्यात आलंय. राज्य सरकार या सगळ्या संदर्भात नेमकं काय करतंय, जो वाद निर्माण झाला, ज्या प्रकारची कॉन्ट्रोव्हर्सी निर्माण झाली यावर नेमकं काय करता येईल आणि भाषेच्या संदर्भामध्ये जे काही समज गैरसमज लोकांमध्ये पसरले जात आहेत त्या दृष्टिकोनातून सरकार म्हणून आपल्याला कशा पद्धतीनं यापुढे भूमिका स्पष्ट करावी लागणार, या सगळ्याच गोष्टींबद्दल या आजच्या वर्षा निवासस्थानाच्या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याचं कळतंय. दुसऱ्या बाजूला मनसेकडनं ज्या पद्धतीच्या आंदोलनाची हाक देण्यात आली आहे, मनसेकडनं सतरा तारखेला जेव्हा हे या सगळ्या संदर्भातलं जी आर निघाला, शासन निर्णय निघाला, तेव्हा मनसेकडनं आंदोलनाची हाक देण्यात आली आणि त्यानंतर लगेचच शाळा शाळांमध्ये जाऊन मनसेकडनं या सगळ्या संदर्भात हिंदी विरोधामध्ये भूमिका मांडण्यास सुरुवात झाली. मुख्याध्यापकांना भेटणं असेल किंवा इतर गोष्टी असतील, त्याचा भाग म्हणून आज पुन्हा एकदा शाळांमध्ये जाऊन स्वाक्षरांची स्वाक्षरी मोहीम जी आहे ती राबवली जाते. पालकांना यात सहभागी करून घेतलं जाते. कुठेतरी पब्लिक कन्सेन्सस तयार करून मराठी अस्मितेच्या नावाखाली किंवा मराठी अस्मितेचा मुद्दा पुढे करत हिंदी सक्तीला विरोध या दृष्टिकोनातून मनसे पाऊल उभ पाऊल टाकताना पाहायला मिळतंय.
हम्म हम्म हम्म
खरं तर हिंदी सक्तीचा मुद्दा जरी असला तरी सुद्धा लक्ष हे येणारी महापालिका निवडणूक आहे, त्यामुळे राज्य सरकार आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यासोबत इतर काही महत्त्वाचे घटक यांच्यामध्ये हिंदी सक्तीवरून सुरू झालेला हा सगळा वाद आता कुठपर्यंत जातोय आणि सरकार यामध्ये काही तोडगा काढण्याचा प्रयत्न करते का?
खरंय खरंय. या मोहिमेचा बेसिकली काही परिणाम होतोय का आणि त्यानुसार सरकार निर्णय आज बदलेल का हे आपल्याला बघायचंय. ओम, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट्स आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस तास.